नमस्कार मंडळी, कडाक्याच्या थंडीत अशा गरमागरम हॉट चॉकलेटचा आनंद तुम्हालाही घ्यायचा आहे का? आणि तोही घरी बसूनच? चला तर मग आजची रेसिपी खास तुमच्यासाठी असणार आहे आणि अगदी मोजकं साहित्य वापरून आपण हे हॉट चॉकलेट बनवणार आहोत. इथं एक कपभर दूध घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून डार्क चॉकलेट बारीक चिरून घेतले, एक चमचाभर साखर आहे आणि थोडीशी कोको पावडर घेतली आहे. कोको पावडर आपण सजावटीसाठीच वापरणार आहोत. गॅस सुरू केला, त्याच्यावरती आता एक पातेलं ठेवून देऊया आणि आपण जे दूध घेतले ना ते दूध याच्यामध्ये मी घालते. आता मी इथं एक कप हॉट चॉकलेट बनवते, त्यानुसार प्रमाण घेतले. तुम्हाला जर चार कप हॉट चॉकलेट बनवायचं असेल तर चार कप दूध घ्या आणि सात ते आठ टेबलस्पून डार्क चॉकलेट घ्या. आता दूध गरम झाल्यानंतर याच्यामध्ये साखर घालायची आणि मग हे ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. कोणाला जर हे हॉट चॉकलेट कमी गोड आवडत असेल ना त्यांनी इथं साखर कमी घातली तरीही चालणार आहे, कारण डार्क चॉकलेट तसंही खूप गोड असतं. आपल्या रेसिपीचा जो हिरो इन्ग्रेडियंट आहे तो याच्यामध्ये घातला, म्हणजे डार्क चॉकलेट घातलं आणि आता हे छान असं ढवळून घ्यायचे. हे सतत ढवळून घ्यायचं बरं का, कारण जे आपण चॉकलेट घातले ना ते असं तळाशी चिटकून राहतं आणि ते व्यवस्थितरित्या वितळलं जात नाही, मग त्याच्यामुळे हे सतत ढवळत राहायचं आणि चॉकलेट व्यवस्थितरित्या वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. कधी कधी काय होतं बघा, आपण कॅफेमध्ये जातो, तिथं हॉट चॉकलेट पितो आणि मुलं मात्र तेच लक्षात ठेवतात. मग अधूनमधून त्यांचं असतं हॉट चॉकलेट प्यायची इच्छा झाली आई, हॉट चॉकलेट बनवून दे. मग अशा वेळी हे झटपट असं होणारं हॉट चॉकलेट त्यांना बनवून द्या, नक्कीच ते खुश होतील. कन्सिस्टन्सी बघा अशी आहे, अजून थोडंसं हे थिक होणारच आहे, पण ज्यांना कोणाला जास्त थिक हवं असेल ना त्यांनी दोन तीन चमचे दूध घ्या, त्याच्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घालायचं, ती स्लरी बनवून हॉट चॉकलेट बनवताना घालायची, म्हणजे ते असं जास्त थिक होईल. इथं बघा आपलं हॉट चॉकलेट बनवून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून देऊ आणि गरमागरमच हे आपल्याला प्यायला घ्यायचं आहे. आता एका छानशा अशा काचेच्या कपामध्ये मी हे ओतून घेते. म्हणजे काचेचा कप कसा ट्रान्सपरंट असतो ना, त्याच्यामधून हे खूप असं उठून दिसतं, अगदी कॅफे स्टाईल दिसतं. याच्यानंतर आपल्याला ही कोको पावडर जी आहे ना ती वरून अशी डस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे जे कॅफेमध्ये हॉट चॉकलेट मिळतं अगदी तसंच दिसेल हे. आता नेहमीच आपण चहा कॉफी पितो, पण कधीतरी अशा प्रकारचं हॉट चॉकलेट बनवून प्यायला खूप वेगळी मज्जा येते, त्यामुळे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईबही नक्की करा, शेजारची बेल आयकॉन दाबा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.